तर आज आपण सोलापूर जिल्ह्यातील पंढरपूर तालुक्यातील कासेगाव या ठिकाणी आलेलो असून या गावातील प्रगतशील शेतकरी श्री अक्षय घोडके यांच्याशी आज आपण संवाद साधणार आहोत. तर ते गेल्या अनेक वर्षापासून द्राक्षाचं उत्पादन घेतात. तर त्यांनी KB बायोऑर्गॅनिक्सचे वेगवेगळे प्रॉडक्ट्स वापरलेले आहेत व त्यांचा त्या प्रॉडक्ट्सविषयी काय अनुभव आहे तो आज आपण जाणून घेणार आहोत. तर सर्वप्रथम आपण त्यांची आज ओळख करून घेऊयात. नमस्कार साहेब.
नमस्ते, मी अक्षय अशोक घोडके, राहणार कासेगाव, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. पाठीमागच्या वर्षी राहुल गायकवाड KB bio ऑर्गॅनिकचे साहेब यांची माझी ओळख झाली. पाठीमागच्या वर्षी भुरीचा जास्त त्रास होता, त्यांनी आम्हाला भुरीसाठी फंगोरेज म्हणून एक डेमो दिला होता. तर एक उत्कृष्ट असे त्याचे रिझल्ट आम्हाला जाणून आले. तेव्हापासून आम्ही फंगोरेज भुरीसाठी नेहमी वापरत आलेलो आहे. तसेच त्यांचं दावणीसाठी दावणी रेज म्हणून एक औषध येतं, ह्याचाही रिझल्ट खूप छान आहे. आणि ह्या वर्षी आम्ही मिलीबगसाठी कोडं व वलांड हे मिली रेजनं धुवून घेतलेले आहे. तर सगळ्या शेतकऱ्यांनी हे औषध वापरायला काहीसुद्धा हरकत नाही, एवढा मी सल्ला देतो.
तर शेतकरी मित्रांनो, आपण आत्ता जितक्यात श्री अक्षय घोडके यांच्याकडनं त्यांच्या प्रॉडक्ट वापराविषयीचे अनुभव आपण जाणून घेतले. तरी त्यांनी जे अनुभव व्यक्त केले त्यानुसार मी आपलं सर्व शेतकऱ्यांना आव्हान करतो की त्यांनी आमच्या KB bio ऑर्गॅनिकची जी अशी युनिक अशी प्रॉडक्ट आहे ते सर्वांनी वापरावी, जेणेकरून त्यांच्या उत्पादनामध्ये खूप चांगल्या प्रकारची वाढ होऊ शकेल. धन्यवाद.